ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फटाका सायलेन्सरवर पोलिसांची दंडात्मक कारवाई. छत्रपती संभाजीनगर शहरात बुलेट आणि इतर दुचाकी वाहनांमध्ये अवैधरित्या बदल करून फटाकेसारखे आवाज करणारे सायलेन्सर लावणाऱ्या चालकांविरोधात पोलिसांनी कठोर मोहीम सुरू केली आहे. वाहतूक पोलीस विभागाने आज दिवसभरात 77 बुलेट चालकांवर दंडात्मक कारवाई करत 77,000 रुपयांचा दंड वसूल केला. तसेच 17 बुलेट वाहने जप्त करण्यात आली आहेत.
बुलेट आणि इतर दुचाकीवर मोठा आवाज करणारे सायलेन्सर बसवल्याने ध्वनी प्रदूषण वाढतं आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. हे वाहन चालक वाहतूक नियमांचं उल्लंघन करत असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केलं. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी या विरोधात कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार वाहतूक विभागाने ही विशेष मोहीम हाती घेतल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक डोणे यांनी दिली आहे.